नमस्कार, आम्ही आता कांदिवलीवरून आलेलो आहोत या फेस्टिवलचा आनंद घेण्यासाठी.
आई जीवदानी मित्रमंडळ आयोजित वझिरा सी फुड फेस्टिवल 2024 आणि या ठिकाणी काही अभिप्राय आलेले आहेत, ते मी वाचून दाखवतो.
खरंच खूप चांगल्या ठिकाणी अति पदार्थाची टेस्ट, आम्ही सगळ्या ठिकाणी फिरलो, चांगली टेस्ट आहे.
खेकडा भरलेला आहे, करंदी आहे, खेकड्याची करी आहे, शिवंडी आहे, सुरमईची करी आहे, रावस आहे, तिसऱ्यांची करी आहे, कोलंबीची करी आहे, चिकन करी आहे, मटन किमा आहे, चिकन बिर्याणी आहे, प्रॉन्स बिर्याणी आहे.
आपल्याकडे पाया सूप आहे, पाया मसाला पण आहे, वजरी फ्राय आहे, चिकन दम बिर्याणी आहे, भेजा फ्राय आहे, जवळावडी आहे, चिकन स्टिक आहेत, प्रॉन स्टिक आहेत, करंदी पॅटीस आहे, चिकन पॅटीस आहे, सुरमई फ्राय आहे, खिमा मिरची वडा आहे, मटन खिमा आहे, कोलंबी तेल कांदा आहे, माकल्या आहेत भरलेल्या, मटन सुक्का आहे, गाभोळी आहे, गाभोळी आपले हे कलेजी आहे, त्यानंतर कोलंबीचं लोणचं आहे आपल्याकडे.
हाय नमस्कार, मी santosh nevrekar, aathvani kokanatil आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बोरीवली वेस्ट मध्ये वझिरा या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आज आपण वझिरा कोळी सी फुड फेस्टिवल पाहणार आहोत 2024. आजपासून सुरू झालंय, 26, 27, 28 3 दिवस या ठिकाणी हा sea food festival असणार आहे. तुम्ही या आणि या फेस्टिवलला नक्की भेट द्या. आणि जर तुम्ही मागील आपला मिसळ महोत्सवचा व्हिडिओ पाहिला नसाल बोरिवलीतील तर तोही नक्की पहा, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल. चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा, पूर्ण डिटेल्स मिळणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हा आहे वझिरा नाका, पाहू शकता तुम्ही, आई जीवदानी मित्रमंडळ आयोजित वझिरा कोळी सी फुड फेस्टिवल पाहतोय आपण आता या ठिकाणी. तर चला तर आपण आतमध्ये जाऊन पाहूया. आता गेल्या वर्षी देखील आपण या ठिकाणी आलो होतो आणि हा फेस्टिवल आपण कव्हर केला होता. आम्हाला कमेंट सुद्धा आली होती या इथून, पाहू शकता तुम्ही sea food festival. या ठिकाणी पानाचा स्टॉल आहे, वेगवेगळ्या प्रकारचा आपल्याला या ठिकाणी पान खायला मिळणार आहे. वेगवेगळ्या पानाचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता या ठिकाणी. कोळी सी फूड, आपण स्टॉल क्रमांक 1 वर आहोत, आई एकविरा कॅटरर्स, स्टॉल क्रमांक 1. आणि या ठिकाणी आपण बरेच डिश आपल्याला या समोर दिसत आहेत, डिशचे तुम्ही पाहू शकता. आपण थोडीफार माहिती घेऊया दादांकडनं.
आमच्या स्टॉलचं नाव आहे आई एकविरा कॅटरर्स, स्टॉल नंबर 1 क्रमांक आहे आणि आपल्याकडे खूप काही व्हेरायटीज आहेत. त्यामध्ये हो, व्हेरायटी बघा तुम्ही. त्याच्यामध्ये स्वीटमध्ये उकडीचा मोदक आहे, गाजर हलवा आहे, भरलेलं पापलेट आहे, त्यानंतर पापलेट नॉर्मल आहे, सुरमई फ्राय आहे, खिमा मिरची वडा आहे, मटन खिमा आहे, कोलंबी तेल कांदा आहे, माकल्या आहेत भरलेल्या, मटन सुक्का आहे, गाभोळी आहे, गाभोळी आपले हे कलेजी आहे, त्यानंतर कोलंबीचं लोणचं आहे आपल्याकडे, थाळी आहे. थाळी आपली 190ला आहे. कोलंबी मसाला आहे, चिकन खिमा आहे, मोरी मसाला आहे, खेकडा आहे, खेकडा भरलेला पण आपल्याकडे आहे. त्यानंतर बांगडा आहे, बांगडा भरलेला आहे, लॉबस्टर मसाला आहे आपल्याकडे, पाया सूप आहे, पाया मसाला पण आहे, वजरी फ्राय आहे, चिकन दम बिर्याणी आहे, भेजा फ्राय आहे, जवळावडी आहे, चिकन स्टिक आहेत, प्रॉन स्टिक आहेत, करंदी पॅटीस आहे, चिकन पॅटीस आहेत. एवढे व्हेरायटी आपल्याकडे आहे. Thank you.
Stall number 2 prawns fry 19.
पोह्यांचा किनारा पाहू शकता, गर्दी आहे, पुढे आपण जाऊ नाही शकत.
ठिकाणी जर तुम्ही तुमचं नाव लिहिलं आणि कुठून आलात हे देखील लिहिलं तर आम्हाला आणखी छान वाटेल, कारण की कोण रिप्लाय देते ते देखील कळलं पाहिजे.
बघू शकता, असं बसून खाण्याचा आनंद तुम्ही घेऊ शकता या ठिकाणी. बघू शकता किती मोठा असं ह्या ठिकाणी आपलं
अगोदर काही रिव्ह्यू आले, काही मंडळी अमरावती, वर्धा इथून देखील आलेली आहे या कार्यक्रमासाठी, असे रिव्ह्यू होते.
बसून खाण्याचा आनंद घेऊ शकता. बरेच स्टॉल आहेत, आपण जरा पुढे पाहूया.
आम्हाला देखील कळू द्या कोण कुठून आलेला आहे या कार्यक्रमासाठी. आणि आपलं खाऊन झाल्याच्या नंतर
स्टॉल नंबर आहे 3 वर.
आणि उद्या परवा वेगवेगळ्या
नमस्कार, तुम्ही आमच्या मुंबईकर सी फूड कॉर्नरवर आहात. आमचा स्टॉल नंबर आहे 3. आमच्याकडे फ्राय मध्ये मोठावाला पापलेट आहे, रावस आहे, सुरमई आहे, जवळ्याच्या वड्या आहेत, माकळी आहे, छोटं पापलेट आहे, बांगडा आहे, हलवा आहे, चिकनचे पॅटीस आहे, अंडे आहे, कोलंबी आहे, बोंबील आहे, हे चिकन स्टिक आहे, ही प्रॉन स्टिक आहे, खेकडा भरलेला आहे, करंदी आहे, खेकड्याची करी आहे, शिवंडी आहे, सुरमईची करी आहे, रावस आहे, तिसऱ्यांची करी आहे, कोलंबीची करी आहे, चिकन करी आहे, मटन किमा आहे, चिकन बिर्याणी आहे, प्रॉन्स बिर्याणी आहे आणि भाकरी वगैरे सगळंच ऑथेंटिक आमच्या घरच्या मसाल्यामध्ये बनवलेलं आहे.
वाव, खूप छान. Thank you, thank you so much. आणि या ठिकाणी आमचे काका आले आमच्या इकडचे, बघू शकता. आणि या फेस्टिवलचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत, sea food festival.
नमस्कार, आम्ही आता कांदिवलीवरून आलेलो आहोत या फेस्टिवलचा आनंद घेण्यासाठी.
काही ठिकाणी मित्रमंडळ आयोजित वझिरा सी फुड फेस्टिवल 2024 आणि या ठिकाणी काही अभिप्राय आलेले आहेत ते मी वाचून दाखवतो.
खरंच खूप चांगल्या ठिकाणी अति पदार्थाची टेस्ट, आम्ही सगळ्या ठिकाणी फिरलोय, चांगली टेस्ट आहे. माझ्यासोबत माझी बायको आली आहे, माझे आई वडील आहेत, सासरे आहेत.
Stall number 3 super solkadhi and delicious prawn curry, Aditya Mehta यांनी हा रिव्ह्यू दिलेला आहे.
तर आम्हाला आता एक तास झाला, आम्ही काय पदार्थ घ्यायचे ते समजत नाही, कारण सगळे चांगल्या पद्धतीने म्हणजे टेस्टी वाटतात, सगळे पदार्थ आहेत, सगळे चांगले आहेत.
स्टॉल नंबर 3 हात दाखवा.
तर आता बघू.
बघूनच पोट भरून जातं.
हा, बघूनच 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 खूप चांगल्या प्रकारे मॅनेजमेंट केलेली आहे आणि खरंच चांगला खूप हे केलेलं आहे त्यांनी.
Super solkadhi and delicious prawn curry.
धन्यवाद, धन्यवाद, thank you so much.
Thank you.
4 super yummy Chicken lollipop and solkadhi, paplet fry, stall number 4.
आणि या ठिकाणी आपण बघू शकता रोज येताना भाविक आपला खाण्याचा आनंद घेतात आणि ते कमेंट देतात आणि प्रत्येक स्टॉलचे आपल्याला या ठिकाणी चिठ्ठी वाचायला मिळते. बघू शकता आता सांगते.
आणि यानंतर आपण जे खवय्ये मंडळी आलेले आहेत, टेबलवर बसलेले आहेत, त्यांचा aathvani kokanatil हे युट्यूबर गेल्या वर्षी देखील आलेले आणि त्यांनी लगेचच आज समजा त्यांनी व्हिडिओ कव्हर केला आणि त्याच रात्री त्यांनी एडिट करून टाकला होता.
असं खाण्याचा आनंद तुम्ही ह्या ठिकाणी घेऊ शकता.
आता थोडीशी त्यांना माहिती देतो की हे आमचं या मंडळाचं 5वं वर्ष आहे. गेली 4 वर्ष सातत्याने आम्ही हा फूड फेस्टिवल यशस्वी करत आहोत आणि हा केवळ आणि केवळ तुमच्या सहकार्यामुळे सर्व आणि सर्व तुम्ही खवय्ये मंडळी यांना भरभरून असा प्रतिसाद देता, त्यामुळेच हा कार्यक्रम यशस्वी होत असतो. आणि इथे तुमच्या स्वागतासाठी जवळजवळ 8 कोळी फूडचे स्टॉल सज्ज आहेत आणि एकेका स्टॉलला जवळजवळ 35 ते 40 रुचकर असे पदार्थ आमच्या या माता भगिनींनी मेहनत करून बनवलेले आहेत. आणि खरोखरच आज पहिल्याच दिवशी तुडुंब अशी गर्दी, उत्स्फूर्त असा प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळालेला आहे. आणि पुढील 2 दिवस देखील, उद्या देखील कार्यक्रम आहे, आपला फेस्टिवल आहे, परवा देखील फेस्टिवल आहे. उद्या आणि परवा हा फेस्टिवल अशाच पद्धतीचं तुमचं जर प्रेम असेल तर आपण यशस्वी करूया. आणि या कार्यक्रमासाठी सहकार्य माननीय नगरसेविका संध्याताई विपुल जोशी आणि समाजसेवक विपुल जोशी यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम आम्ही गेली 5 वर्ष, गेली 4 वर्ष आहे, 5वं वर्ष आहे आपलं, यशस्वी करत आहोत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम होत असतो आणि खरोखरच आपल्या सगळ्यांच्या प्रेमामुळेच हा कार्यक्रम आम्ही यावर्षी देखील यशस्वी पार पाडणार. नक्कीच तुमचा प्रतिसाद, तुमचं प्रेम असं दोन्ही दिवस पुढे ठेवा आणि आपण हा कार्यक्रम नक्कीच यशस्वी करूया. धन्यवाद.
खाण्याची क्वालिटी फार चांगली आहे आणि मस्तच आहे जेवण. Thank you.
माझं नाव प्रशांत सावंत, मी कॅम्प ऑफ सेक्टर 1 वरून आलेलो आहे. स्टॉल नंबर 7 वरून आता फिश थाळी घेतली होती आणि चिकन थाळी, दोन्ही खूप चांगले आहे.
Thank you.
माझं नाव नितेश लोंढे आहे. आम्ही स्टॉल क्रमांक 4 ब्रदर्स किचन इथून चिकन लेग पीस घेतलाय, प्रॉन्स घेतले, प्रॉन्स बिर्याणी घेतली आहे. बरेचसे आयटम मस्त गरम गरम मिळत आहेत, जेवढे हॉटेलमध्ये मिळतात तेवढे मिळत आहेत. मी नितेश लोंढे, मी मंत्रालय आरोग्य विभागात आहे. या मॅडम कोकणमध्ये आहे, म्हणजे दोन्ही आम्ही आरोग्याशी संबंधित आहोत आणि छान आरोग्य म्हणजे गरम गरम खायला मिळत आहे, त्याची मजा आम्ही पहिल्यांदाच लुटतोय. फार छान वाटतं, सुंदर एकदम.
आपल्या स्टॉलचं नाव आहे मुंबईचा कोळी राजा, स्टॉल नंबर 7. आपल्याकडे लॉबस्टर आहे, भरलेलं स्टफिंग, क्रॅब आहे, ही जवळावडी आहे, स्टफ बांगडा आहे, स्टफ पॉम्परेट आहे, हे करंदीचे पॅटीस आहेत, हे पण करंदीचं ब्रेडमध्ये बनवलेलं पॅटीस आहे, हे कोळंबी वडी आहे, ही घोळ मच्छीची गाबोली आहे, हे नॉर्मल पॉम्परेट फ्राय आहे, चिकन लॉलीपॉप, मांदेली फ्राय, बोंबील फ्राय, हे स्टफ पॉम्परेट आहे, चिकन बिर्याणी आहे, प्रॉन्स बिर्याणी आहे, ही आमची स्पेशल भाकरी आहे, कोळी थाली आहे, थाळी 400. ह्याच्यामध्ये व्हरायटीज आहेत, सुरमई, चिकन, रावस, बांगडा, तिसरा मसाला आहे, मटन खिम्मा आहे, प्रॉन्स मसाला आहे, हे बघा प्रॉन्स, चिकन आहे सुक्क, ग्रेव्ही मध्ये सुरमई ग्रेव्ही आहे, रावस ग्रेव्ही आहे आणि घोळ मच्छीची ग्रेव्ही आहे, सुका जवळा आहे. या सॅटर्डे संडे उद्या परवा 2 दिवस आहे, फ्रायडे पासून स्टार्ट होतं. आपल्याकडे सगळे रेट रिझनेबल आहेत खूप एकदम. Yes, welcome.
So हा होता आजचा आपला वझिरा कोळी सी फुड फेस्टिवल. आपण ह्या ठिकाणी आज कव्हर केलेला आहे आणि बाकीचे डिटेल्स आणि ॲड्रेस तुम्हाला वेळ डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.